नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
सोमवार दिनांक सत्तावीस जानेवारीपासून All India Republican Panther Sena panchayat समिती वडगाव मावळ या ठिकाणी गरीब जनतेला वेठीस धरून मोठ्या उद्योजकांना पाठीशी घालणाऱ्या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधात जाहीर निषेध करत आंदोलन करत आहेत. तर जाणून घेऊया नक्की त्यांच्या काय मागण्या आहेत ते.
पहा, वडगाव मावळ पंचायत समिती समोर आंदोलनासाठी ज्या आशेने बसलेलो आहे, आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मी गेले चार ते पाच महिन्यापासून एक महारेराच्या प्रकल्पाच्या विरोधात आपण हे आंदोलन लावलेले. बरं, महारेराच्या प्रकल्पासाठी ज्या बिल्डरनी ज्या पद्धतीने त्यांनी गावाचं जे शोषण चालवलेलं आहे, त्यांच्या सांडपाणी त्या गावच्या विहिरीमध्ये जात आहे, त्यासाठी वारंवार ग्रामसेवक, गटविकास अधिकारी सर्वांना आपण पत्र व्यवहार केलाय, पण सदर अधिकारी हे बिल्डरला पाठीशी का घालतात याचा याच्यासाठी आम्ही ह्या आंदोलनाला बसलेलो आहे. विशेष म्हणजे की यांना पत्र व्यवहार करून देखील हे खोटे अहवाल सादर करतात. यांनी आम्हाला खरा अहवाल सादर करून दाखवावा, आमच्या समक्ष त्याच्या चाचण्या करून दाखवाव्यात, परंतु हे कुठल्याही पद्धतीने योग्य ती कारवाई करत नाहीत, यासाठी आम्ही आंदोलनाला बसलोय.
सर, आज किती दिवस झाले तुम्ही आंदोलनात बसत आणि तुम्ही याच्या अगोदर कल्पना दिलेली आहे का या समस्यांबद्दल कोणाकोणाला?
हो हो या अगोदर बघा, आम्ही ग्रामसेवकाला दिले, गटविकास अधिकाऱ्यांना दिल्या, पीएमआरडीच्या अधिकाऱ्यांना, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना, संचालकांना, जिल्हा परिषदेचे आपले पाटील साहेब असतील, उप अधिकारी नलवडे साहेब असतील, सर्वांपर्यंत आम्ही पत्र व्यवहार केलाय. अगदी महारेराचा सुद्धा पत्र व्यवहार आम्ही केलेला आहे.
तर तुम्हाला काय उत्तर देण्यात देण्यात आले?
सदर तर आम्हाला उडवा उडवीचीच उत्तरं देण्यात आलेली. सदर आज आपण ज्या ज्या ठिकाणी हे सर्व पंचायत समितीचा कारभार जिल्हा परिषदेच्या हातामध्ये असतो, अशा अधिकाऱ्यांकडनं सुद्धा आम्हाला खोट्या खोटी आश्वासनं दिलेली आहेत. इथल्या गट विकास अधिकारी मावळचे प्रधान साहेब यांना सुद्धा त्यांनी वरून आदेश काढलेत, सदर ठिकाणी जाऊन त्या ठिकाणचा चौकशी करून समक्ष अर्जदार यांचा जाब जबाब घेऊन आपल्याला पुन्हा त्याचं सादर करण्यासाठी, निकाल सादर करण्यासाठी जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं होतं.
प्रधान साहेबांनी काय आले होते का ते प्रत्यक्ष स्पॉटवर?
प्रत्यक्ष स्पॉटवरती प्रधान साहेब आता अद्याप आलेलेच नाही. त्यांनी ज्यावेळी मला वाटतं सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान एक सुनावणी ठेवली होती एकोणतीसला. एकोणतीस तारखेच्या सुनावणीमध्ये त्यांनी फक्त त्यांच्या दालनामध्ये सुनावणी केलेली. त्या दालनामध्ये काय घडलं, कसं घडलं याचा सविस्तर आमच्याकडे पुरावा देखील आहे.
पण अद्याप गट विकास अधिकाऱ्यांनी सुद्धा तिथे ढोकून बघितलं नाही. विस्तार अधिकारी आले आले विस्तार अधिकारी आल्याच्या नंतर त्यांनी देखील उडवा उडवीचीच सर्व उत्तरं त्यांनी त्यांच्या अहवालामध्ये सादर केलेली आहेत.
तर आता तुमच्या एकंदरीत काय मागणी आहे आणि त्या जर मान्य झाल्या नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
सदर आता आमच्या एकंदरीत मागण्या अशा आहे, सदर सर्वप्रथम महारेराचा जो प्रकल्प आहे त्या महारेराच्या प्रकल्पाला पूर्णपणे स्थगिती देऊन त्याला सील मारण्यात यावं, जेणेकरून गावाच्या पाण्याचा प्रश्न होता, पाणी हे जीवन आहे, त्यामुळे मला पाण्यासाठी मी भांडतोय, मला पाणी तिथलं व्यवस्थितच करून पाहिजे. दुसरी गोष्ट, त्याच पाण्याच्या शेजारी एक देव आहे, तो गावाचा देव आहे, त्या गावाच्या देवावरती सुद्धा त्या सांडपाण्याचा पी एम आर डीच्या नियमानुसार त्यांनी ती एस टी पी एलचा प्लांट काय तयार केलेला नाही आणि त्यामधून जो पाणीचा लिकेज जो निचरा होत आहे तो सदर त्या देवावरती जातो. मला एक गोष्ट सांगा, तुम्हाला जर मंदिरात देव दगडाचा, बाहेर देव दगडाचा, मंदिरात जाताना तुम्हाला व्ही I P दर्शनासाठी त्या दगडाच्या देवाला पाया पडण्यासाठी पैसे देऊन पाया पडता, मग इथल्या देवावरती पाणी पडतंय त्या टायमाला तुमचे डोळे का बंद झालेत का, झाकलेत का तुम्ही डोळे? मग इथल्या याच्यासाठी तुम्ही लढू शकत नाही का? कमीत कमी धार्मिक भावना दुखावल्या जातात हे तरी तुमच्या लक्षात आलं पाहिजे. मला सांगा, बिल्डरचा प्रकल्प हा तीन दिवस तीन वर्षात म्हणा चार वर्षात म्हणा फायनल झाला. फायनल झाल्याच्या नंतर बिल्डरचं आणि गावाचं कुठल्याही प्रकारचं नातं राहत नाही, सदर बिल्डरचं नातं राहत नाही. वारंवार तुम्हाला त्या बिल्डिंग मध्ये रहिवासी लोकांबरोबर भांडणं करायला जावं लागतील, त्यावेळी मात्र तुम्हाला न्याय मिळणार नाही. त्यासाठी माझं आताच आणि माझी मागणीच आहे, सदर प्रकल्पाला स्थगिती देण्यात यावी आणि सील मारण्यात यावं. वरून ज्या ज्या अधिकाऱ्यांना आपण पत्र व्यवहार केला होता या सर्व संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करण्यात यावी व यांचं निलंबन घडून यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत, ही माझी मागणी आहे. आज
जर तुमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
पहा, मी आज सकाळी देखील माझ्या मागणीसाठी पत्र व्यवहार मी करून आलेलो आहे पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनला सांगितलंय, माझ्या मागण्या जर या दोन चार दिवसामध्ये पूर्ण झाल्या नाहीत तर मी अति तीव्र आंदोलनाचा इशारा दिलेला आहे आणि जर ते करून सुद्धा झालं नाही तर मी याच ठिकाणी आमरण उपोषण लावण्यात येणार आहे. आज जर खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगायचं म्हटलं, गावचा ग्रामसेवक ग्रामसेवक हा गावचा काय कुठला पंतप्रधान नाही, कुठला राजा माणूस नाहीये.
ग्रामसेवक म्हणजे गावचा सेवक, त्या गावासाठी त्याने विकास करणं गरजेचं आहे आणि विकासाचीच पावलं त्यांनी उचलणं गरजेचं आहे. अहो यांचा एवढा भोंगळा कारभार आहे ना या ग्रामसेवकाचा सुद्धा, या अशा पद्धतीचे कोरे लेटर ऍड दिले जातात आणि म्हणतात तुम्हाला काय छापायचंय ते छापा, पाहिजे त्या मी सह्या शिक्का तुम्हाला तिथं द्यायला तयार आहे. मी आता याच्यावरती लिहितो, असं लिहितो की सदर तुम्ही ग्रामसेवक भ्रष्ट अधिकारी आहेत, द्या तुम्ही आम्हाला याच्यावरती सह्या, आमच्याच्यानी गावाचा विकास करता येत नाही, द्या याच्यावरती सह्या. अरे राजीनामे द्या तुम्ही, तुम्हाला करता येत नसेल तर. अशा प्रकारचे लेटर सुद्धा आमच्या हातात देऊन आम्हाला ते सांगितलं जातं की बाबा तुम्ही पाहिजे ते तुम्हाला छापा, आम्ही तुम्हाला सह्या देतो. हा सरळ सरळ भोंगळा कारभार आहे. या ग्राम ग्रामपंचायतीचं सुद्धा संपूर्ण बॉडीचं बरखास्त झाली पाहिजे, अशी माझी तुम्हाला इथं विनंती आहे, कळकळीची विनंती आहे. या अधिकाऱ्यांची चौकशी होणं गरजेचंच आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.